नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, गावरानी कोंबडी पालनमध्ये सध्या अंडी उत्पादन व पिल्ले निर्मितीवर खूप जोर देण्याची गरज आहे. याचं कारण म्हणजे त्याला खूप मागणी आहे. तर अंडी उबवणी यंत्र, अंडी उबवणी यंत्रामध्ये अशा प्रकारे अंडे जर तुम्ही ठेवले तर ते साधारणतः 1 ते 18 दिवसपर्यंत ऊब घेतात आणि त्याला 18 ते 22व्या दिवशी अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात. परंतु यामध्ये काही अडचणी अशा असतात की आपल्याला चांगल्या प्रतीचे अंडे निवडायचे आहे. जर यामध्ये खराब प्रतीचे अंडे असले तर त्यामधून पिल्ले मात्र निघत नाहीत. ही खबरदारी घेणे गरजेचे असते. तरी कोणी शेतकरी बांधवांना अधिक माहिती लागली तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसंच डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या ग्रुपला जॉईन व्हा. धन्यवाद.